नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी गेली कोकणात. तर मंडळी आता आम्ही चाललोय कोल्हापूरला. तर का आपली ही मागे रिक्षा आहे, रॉयची रिक्षा आहे, त्या हिवडची रिक्षा आहे. तर आपल्याला त्याच्या गाडीला फायबर मारायला चाललो आहे, कोल्हापूरला चाललो आहे. तर सुरुवात करतो आता साखरपेमधूनच, कारण सकाळी पहाटे 4 वाजता निघालो होतो. रॉयाला भाडं होतं रेल्वे स्टेशनला, ते भाडं सोडलं आणि तिथूनच निघालो. मग मी झोपलो होतो, रॉयानंच गाडी घेतला नव्हती. आता चाललो आहे, कारण मला वाटतं 4 वर्ष झाली गाडीला आणि फायबरशिवाय गाडीला शो नाही. तर तो बोलतो की आपण फायबर मारूया. रुपयाच्या गाडीला आम्ही फायबर मारला, पण त्या व्हिडिओ बनवता आली नाही. मंडळी हे बघा, आपल्या कोकणची लाल परी चालली ती तिच्या घरी. आपला भाव आहे, रॉय शेट आहेत. रॉय शेट आज जाम खुश आहे. भाऊ आपल्या गाडीला फायबर मारणार. ती गाडी आता अशी दिसते, नंतर फायबर मारल्यामुळे एक नंबर. मला वाटतं त्या गाडीवर मागे परत नाव टाकायचं आहे लाडकी मीरा. नंतर आमच्या आई चामुंडाईचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात करतोय आमच्या प्रवासाला. आता मला वाटतं इथून आंबाघाट चालू झाला आहे. हे बघा, हा घाट आहे, इकडून सुरुवात झाली. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि ही अशी आम्हाला बॅटरी ठेवायला लागते, लाईट जर गेली तर गाडीचे, कारण बिल नाही भरला नाही, बरेच बरेच महिने झाले बिल भरलेलं नाही. आणि आता आम्ही साखरपा पोलीस स्टेशनच्या इथून चाललो आहे. बघा मस्त वातावरण वाटतं इकडचं साखरप्यातलं. रस्त्याला खड्डे, खड्ड्यात रस्ता तर काय समजत नाही. आता हे सगळं सगळं बदलणार. हे जे असे हे असे हे पडलेत ना, जसा आपला घराचा कोयना कसा तुटतो तसं हे जे वरून आतून आकाश दिसतंय, हे सगळं गायब होणार आणि फायबर येणार. आपल्या भावाच्या गाडीचा नवीन फायबर. मस्त वातावरण बघा सकाळच, आणि वाजलेत मला वाटतं 7:30. मस्त वातावरण, मध्ये मध्ये कॉन्क्रीटचा चांगला रस्ता आहे. हा 7:30 वाजले, कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि मध्ये मध्ये खड्ड्यात रस्ते आहेत. सनी भावा काय करतो इथे सकाळच? मस्त धबधबा बघ, एक नंबर. हा खडच वातावरण वाटतं रे. गाडी झालती की आम्ही आलतो काय समजत नाही. हो आपली परी येते मस्त पैकी सकाळच्या वातावरणात आपली परी चालली ती तिच्या घरी. आणि इकडे बघा, तिकडे बघू शकता मंडळी, सावकाश सावकाश, टू व्हीलरवाला आहे. आणि एक नंबर वातावरण आहे, दिसत नाही अजून काय खाली काय सगळं. हा इथं फोटो काढूया, थांबव. आणि आता आम्ही इथे थोडा वेळ थांबणार आहोत, फोटो काढणार आम्ही आणि निघणार. मस्त वातावरण वाटतं रे तिकडून. आता आम्ही आता इकडून खालून आलेलो, आता जाणार इकडे वरती. धुकं भरपूर आहे. कडेलोट जसं आपल्या महाराजांच्या काळात जसा कडेलोट त्याप्रमाणे इथं उंच आहे. हे बघा किती उंच आहे बघा. हा इकडे धबधबा दिसते, इकडे पण धबधबा आहे. फुल ट्रॅफिक इथं. काहीतरी तो ट्रक आहे ना, त्या काहीतरी ट्रकाला झालंय प्रॉब्लेम आला आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालं इकडे. हे बघा गाड्या सगळ्या पाठोपाठ चाललाय, चालतायत. इकडे फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक, फुल म्हणजे फुल. काहीतरी प्रॉब्लेम झाला मागच्या गाडीला मोठ्या. इथं थांबायचं राहा माहिती आहे साईडला मंदिर आहे, इथंच लाव पुढे गाडी साईडला, राईट साईडला लाव गाडी. तिथं लावायला कुठे चान्स आहे. इकडे एक मंदिर आहे, हे बघा इकडे एक छोटं मंदिर आहे. आणि आता पुन्हा एकदा आम्ही इथे थांबलोय का तर आपल्याला मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. गणपती बाप्पा मोरया. खाली पाणी आहे आणि वरती बाप्पाची अशी सुंदर मूर्ती आहे. सुख करता, दुःखहर्ता आणि विघ्न करता, ज्याच्या नावाने आपल्या शुभ कार्याची आपण सुरुवात करतो असा आपला लाडका बाप्पा. आणि त्याच बाप्पाच्या आशीर्वादाने आज आमच्या या दिवसाची सुरुवात झाली मस्तपैकी. आणि बाप्पाला सुद्धा आता मला वाटतं एकच महिना उरला आहे. 27 ऑगस्टला आपला लाडका बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी येणार आहे. कोकणात धूमधडाका एक नंबर. रॉय तिकडे त्याचे फोटो काढायचे आहेत, पोजिंग दिला नाही. तर आता आम्ही पोहोचलोय मलकापूर. मलकापूरची बाजारपेठ आहे.
आता म्हसोबा पॉईंटच्या इथे थांबलो आहे आणि ते मोराचं दर्शन झालंय. हा बघा मोर परत चाललाय तो. मस्त उडला पाहिजे होता ना रोया? उडणार उडणार वाटतं. हा मस्त, एक नंबर. इकडे जवळ आहे, जवळ आहे अजून. ये पुढे पुढे. मस्त दिसतंय. वाजलेत 9:07. हां हां, दोन आहेत रे. हा एक इकडे वरती आहे. दोन आहेत दोन. हा इकडे वरती, हा इकडे आणि हा इकडे वरून येतोय. दोन आहे. आणि इकडे मस्तोबा पॉईंट, मस्तोबा हॉटेल. अजून आम्हाला बरंच अंतर कापायचं आहे. होय ना रे? आता झोपूया 2 तास. आता आपण बांबवडे बाजारपेठच्या इथे आलो आहे. ही आहे बांबवडे बाजारपेठ. मलकापूर नंतर डायरेक्ट बांबवडे. रोड आहे थोडा थोडा खराब आहे. आपली लाल परी आहे पुढे आपल्या. लाल परी बांबवडे मार्केट. बांबवडे इथे, बांबवडे इथे मस्त नाश्ता करणार आणि निघणार.
चल बस. तर पहिल्या सुरुवातीला आता आपण नाश्ता करतोय. वडा आहे, वडापाव. रोया बघूया काय घेतो. मला वाटतं रोयाला नको, तुला नको ना रे? तुला नको आहे? या केवढा आहे बघा वडा. हा वडा आहे, चटणी. आत्ता मागवले, परत दुसरी ऑर्डर मागवली मी. उपमा आहे. भावाला टेन्शन आलंय. <laughs> किती खातोय. उपमासोबत आपण चहा घेणार आहोत. चाय पिणार मस्तपैकी. उपमा आहे, उपमा. उपमा आहे, उपमा. ये खायला अरे एक नंबर. माझ्या काय तू टेन्शनमध्ये कशाला, घाबरू नको, पैसा नाही खतम होएगा. तर मंडळी फायनली आत्ता आम्ही प्रॉपर कोल्हापूरला पोचलोय आणि जिथे आम्ही आता गाडीला हुड मारणार तिथे अजून पोचलोय नाही. आता ते कोल्हापूर मार्केटला पोचलोय. हे आहे कोल्हापूर मार्केट, सुरुवात झाले. Oh my God, Kolhapur market. तुला माहिती आहे ना रे कुठून कसं जायचं तर?
8 नंबर गल्ली ना?
गल्ली 8 नंबर. 8 नंबर प्लॅटफॉर्मला जायला लागेल आपल्याला. तिथून मग ती लोकल ट्रेन सल्लो पकडायला लागेल, मग पुढं जायचं. मला वाटतं मोबाईल हलतोय की काय रे माझा? होय ना? त्या वाटतं स्टॅबिलिटी नीट नाही वाटतं मोबाईल. कुठे आलेलो आपण? हे बघा, इकडे लेफ्टला गेला तर जिल्हाधिकारी कार्यालय, सर्किट हाऊस, आणि राईटला अंबाबाई मंदिर, 1.5 किलोमीटर आहे. आणि सरळ तारा राणी चौक, म्हणजे इकडे सरळ तारा राणी चौक, इकडे सरळ सरळ, आणि इकडे राईट साईडला इकडे अंबाबाईचं मंदिर. त्या गाड्या जातात तिकडे.
हे मोठं हॉस्पिटल आपलं सिव्हिल.
कुठलं हॉस्पिटल आहे?
हे कोल्हापुराचं सिव्हिल मोठं, आपण रत्नागिरी पेशंट इकडे आणतो.
मोठं हॉस्पिटल आहे. हां होय काय? हे पण सिव्हिलच आहे. अच्छा. हां.
हां, आणि इथे आपल्या पंचमुखी गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि आता हे लोकेशन आहे new Sairaj auto king body. इथे पोचलो आहे. रुपयाच्या गाडीचा फायबर मारा आलेलो होतो इथेच. आता रॉयच्या पण गाडीचा पण फायबर मारणार आहोत इथेच. तर गाडीच्या सीटा वगैरे खोललेल्या आहेत बघा, त्या सीटा घेतल्या, त्या खोलल्यात कारण सीटा पण नवीन मारायच्या. आणि रॉय इकडं हुड खोलतोय, हुड खोलतोय. गाडी आता कशी मस्त एकदम चकाचक दिसणार आणि पळणार पण होय ना रे, धावणार ती थांबणारच नाही, नॉनस्टॉप. वंदे भारतपेक्षा पण जास्त स्पीड असेल हिला फायबर मारल्यावर. तयारी चालू आहे सगळी खोलायची. आता हा हुड खोलणार, हा हुड खोलणार. आणि हा बघा, हा फायबर आहे इकडे रॉयाच्या गाडीचा, हा फायबर आहे. आणि हा फायबर आता ते स्पीकरचे बॉक्स हे करतात, व्यवस्थित सेट करतायत. आणि तिकडं आपण दिले अमित किशन वर्क्स, तिकडे रॉयाच्या त्या ह्या सीटा आहेत, ह्या सीटा तिकडे मारणार त्यांच्या तिकडे. पुढे तर कारण झाला आहे. काय आलं रे? New Sairaj auto king body builders, म्हणजे इथे फायबर मारून भेटेल. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बघा, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाला फायबर मारायचं असेल रिक्षाला तर नक्की भेट द्या, न्यू साईराज कोल्हापूर. आणि इथे आहे म्हणजे सीट वगैरे कवर मारू शकतात, मारून भेटू शकतात. रॉयन दिलं इथेच दिले, त्यांचा पण कॉन्टॅक्ट नंबर इथे आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्याला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला, कॉन्टॅक्टला कॉन्टॅक्ट करा. आणि रिक्षा स्पेशालिस्ट आहे, सीट वगैरे कवर मिळतात. हे काका आहेत तिकडे, आपल्या सीट आहे तिकडे, त्या सीट आहेत आपल्या, त्या नंतर देतील आपल्याला मारून. आपल्या भावाची गाडी फायनली जोडून झाली फायबर. आणि आता आम्ही आलो आहे रेडियम मारायला, म्हणजे गाडीवरती दोन कॉर्नरला रेडियम म्हणजे स्टिकर लावणार आहेत ओवी डिजिटलमध्ये. आणि या साईडला दोन स्टिकर लावणार आहेत. भाव बसला कंटाळला आहे. आणि हे ओनर आहेत या शॉपचे दादा. आणि स्टिकर आहे आपला बघा, कोकण हिंदकेसरी शिवा 1177. भाव आपला बसला इथे कंटाळला आहे.
तर फायनली आपला एक स्टिकर लावून झाला आहे. बैलगाडा शर्यत, बैलगाडा प्रेमी आपला रोया भाय, कोकण हिंद केसरी सवा 1177. आणि त्या साईडला दादा लावतायत अजून, इकडे लावतायत, इकडे काम चालू आहे अजून दुसऱ्या साईडचं. बाकी गाडी आता एकदम टकाटक झाली, फक्त शिटा झाल्या, पेमेंट करणार आणि आम्ही निघणार घरी जायला. पब्लिक भरपूर. अजून आम्हाला जेवायचं बाकी आहे, जेवलो नाही दुपारपासून, उपाशी ठेवला भावा. रुपयात रुपया पण उपाशी ठेवला, याने पण उपाशी ठेवला. आता काय परत येत नाही मी त्यांना घेऊन, आता तुम्ही एकटा येणार. बघूया आता नंतर कुठल्या हॉटेलला घेऊन जातो जेवायला. मंडळी फायनली सीट कवर सुद्धा मारून झाले, मस्तपैकी मारला नाही सीट कवर, डिझायनिंग पण भारी आहे. हे बघा, बघू शकता. जर कोणी रिक्षावाला मित्र असेल किंवा कोणी असेल तर मी नंबर दिलेलाच आहे, त्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आता गाडी फायनली ओके झाली आणि पुन्हा एकदा दाखवतो, आपल्या या भावाचं दुकान आहे, हा भाव आहे. तर त्याने फायनली आम्हाला गाडी दिली. हो चला, धन्यवाद. हा काय आवडलं, नक्की नक्की आवडलं. परत आमची गाडी येऊ ना, त्या तुम्हाला फोन करतो नक्की, ठीक आहे, आठवणी फोन करतो. तर फायनली मस्त कवर झालं आहे. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आता चाललो आता आम्ही घरी, अजून थोडी कामं बाकी आहेत. हा इकडे रोड कुठे जातो का माहीत नाही, आपल्याला ह्या दिशेला जायचं आहे. तर मंडळी मला वाटतं मी पहिल्यांदाच बघितलं असेल श्री पंचमुखी गणेश मंदिर. तर हे आहे आपल्या लाडका आराध्य दैवत गणपती बाप्पा. हे बघा पंचमुखी, आणि हा उंदीर मामा. तर आता चाललोय, ज्यांच्याकडे आम्ही सीट कवर मारले ते काका आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. आता चहा प्यायला आलो आता आम्ही इथे, चहा वगैरे पिणार आणि निघणार. काका मस्त हा? काम मस्त. आणि कोण असेल तर आम्ही नक्की तुमचं म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला त्यांना, आणि ते नक्की सांगतील, आमचं नाव सांगतील कोकणी यारी.
चालतंय चालतंय, आठवण द्यायची.
हां, आणि मग तुम्ही समजून जा, ठीक आहे. कारण माझ्या पण गाडीला पण मारायचं आहे, फायबर मारायचा परत.
घ्या तुम्ही, घ्या घेतो.
या की, घ्या ना, दिलाय की, दिलाय की, घे जरा.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. तर या मंडळी आपली चाय प्यायला या. कोकण केसरी शिवा 1177 आणि लाडकी मीरा. तर आता आम्ही एक त्याच्या भाच्याचं नाव टाकलं श्रेयांश, GSला एक आणि ए नकटे. आणि त्यानंतर पुढे लावलं आहे आम्ही श्री स्वामी समर्थ. तर फायनली झालंय आता आणि आता आम्ही निघणार जायला घरी. बघूया आता. तर मंडळी, आपली रिक्षा सजून झाल्याच्या नंतर मी आत्ता आलो ऑटो स्टार हाऊस या दुकानात आलो आणि आपण इथे सामान घेतलंय. मला वाटतं एक ब्लफ आहेत दोन, त्याच्यानंतर ही ते मला साईडला लावायची काही आहे आणि त्याच्यानंतर हे आणि हे मालक आहेत.
वा. होय ना, ठीक आहे.
तर त्यांचं कार्ड कुठे रे, ते दाखव.
काय म्हणते?
तर मंडळी, आपल्याला होलसेल स्वरूपात इथे सामान मिळतं सगळं,
काय घेतलं ते काय? हो.
स्पेअर पार्ट इथे मिळतात. तर हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, नक्की नक्की.
चला येतो.
हा.
तर आता घरी जायला निघालो आहे आणि ते मकेवाला दादा भेटला आहे. तर आता मी मका घेतला आहे खायला, दोघातही घेतला आहे आणि घरीसुद्धा घेतला आहे. टेस्ट मस्त आहे. होय ना रे, टेस्ट मस्त आहे ना, टेस्ट मस्त आहे ना. पुढे जाऊन आता आम्ही जेवणार आहे. तर या तुम्ही सुद्धा मका खायला या. मंडळी, आम्ही कोल्हापूरातून पहाटे 4 वाजता आलो, कारण जेवलो, जेवल्याच्या नंतर साखरपेच्या इथे येऊन थोडा आराम केला आणि नंतर आरामात आरामात आलो आणि ते वाजले पहाटेचे 4:30 वाजले. तर व्हिडिओ काय मला एंडिंग करताना आला म्हणून मी आज एंड करतो. आणि प्लस मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता आणि लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे आता चार्जिंग केली आणि झोपून लेट उठलो, देवपूजा आटपली आणि नंतर मग आता म्हटलं एंड करूया. तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर कोणी नवीन असाल तर माझ्या या कोकणी यारी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.